शेखर गोरे यांची पालिका निवडणुकीत धमाकेदार एंट्री, उमेदवारी अर्ज दाखल करताना ताकद दाखवली. म्हसवड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या मैदानात आज अखेर खरी गजबज दिसू लागली असून माण तालुक्याचे युवा नेतृत्व आणि जिल्हा बँकेचे संचालक शेखर गोरे यांनी प्रचंड शक्ती प्रदर्शनासह निवडणूक प्रक्रियेत भव्य एंट्री नोंदवली. मागील चार दिवसांपासून शांत असलेल्या उमेदवारी अर्ज दाखल प्रक्रियेला आज शा- शेखर गोरे यांच्या उपस्थितीनं वेगळंच वळण मिळालं. शहरातील प्रमुख मार्गावरून मोठ्या उत्साहात आणि शेकडो समर्थकांसह निघालेल्या शक्तीप्रदर्शनाच्या रॅलीतून गोरे यांनी आपल्या गटाच्या उमेदवारांचे अर्ज दाखल केले. त्यांच्या या एंट्रीमुळे म्हसवड नगर परिषदेच्या निवडणुकीचा राजकीय पट पूर्णपणे हलला असून पुढील समीकरणांना नवे आयाम मिळाले. पहिल्याच दिवशी मजबूत तयारीचं दर्शन. निवडणुकीत उतरायचं ठरवल्यानंतर गोरे यांनी कोणत्याही प्रकारचं दडपण न घेता ठाम भूमिका घेतली. नगराध्यक्षपदासह विविध प्रभागात आपल्या उमेदवारांच्या नावांचे अर्ज दाखल करून त्यांनी लढाई गंभीरपणे आणि ताकदीनं लढण्याचा संकेत दिलाय. राजकारणातील वादळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शेखर गोरे यांच्या हालचालींकडे गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण शहराचं लक्ष लागलं होतं. ते कुठल्या पॅनलला पाठिंबा देतील किंवा थेट लढाईत उतरतील याबाबत विविध चर्चा रंगल्या होत्या. अखेर त्यांनी स्वतःचा स्वतंत्र पॅनल उभा करत मैदानात प्रवेश केला. सात उमेदवारांचे अर्ज दाखल. आज दाखल झालेल्या अर्जामध्ये नगराध्यक्षपदासाठी माजी नगराध्यक्ष विलासराव माने यांच्या सूनबाई गौरी विशाल माने यांचा समावेश आहे. तसेच विविध प्रभागात पुढील उमेदवारांनी आपली नावं नोंदवली आहेत. प्रभाग क्रमांक एक सोमनाथ अजिनाथ कवी, प्रभाग क्रमांक दोन अ कीर्ती आनंदा मासाळ, प्रभाग क्रमांक दोन ब आनंदा महादेव मासाळ, प्रभाग क्रमांक तीन विक्रम लोखंडे, प्रभाग क्रमांक पाच मोनिका महेश लिंगे आणि प्रभाग क्रमांक सात प्रतीक्षा सोमनाथ कवी, प्रभाग क्रमांक आठ धनाजी रामचंद्र माने. एकाच दिवशी सात उमेदवारांचे अर्ज दाखल करून गोरे यांनी प्रत्यक्ष निवडणूक रणधुमाळीला सुरुवात. अर्ज दाखल करण्यास सुरुवात होऊन चार दिवस उलटूनही कोणत्याही प्रमुख पक्षांकडून फारशी हालचाल दिसत नव्हती. मात्र आज गोरे गटानं दाखवलेल्या उपस्थितीनं आणि घेतलेल्या पुढाकारामुळे निवडणुकीची धडक रुजली असून काही पुढील दिवसात इतर पक्ष व आघाड्यांचेही उमेदवार सक्रिय होतील अशी शक्यता व्यक्त केली जाते. शेखर गोरे यांच्या या रॉयल एंट्रीमुळे म्हसवडमधील राजकीय वातावरण तापले असून नगरपरिषदेची निवडणूक आणखी रंगतदार होण्याची चिन्ह दिसत आहेत.
सत्य, स्पष्ट आणि निर्भीड बातम्यांसाठी व्हिजन चोवीस तासला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला मिळतील आमच्या प्रत्येक व्हिडिओची माहिती सर्वात आधी आणि सर्वात जलद.